जय शिवराय मित्रांनो. महाराष्ट्र राज्यातील शेतकऱ्यांसाठी एक अतिशय आनंदाची अशी बातमी आहे आणि ती म्हणजे महाराष्ट्र शासनाने शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची अशी योजना जाहीर केलेली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना आता सिंचनासाठी पाईप खरेदीवरती अनुदान मिळणार आहे आणि ही योजना राष्ट्रीय अन्न सुरक्षा अभियानाअंतर्गत राबविण्यात येत आहे. आणि यामध्ये राज्य शासनाने शेतकऱ्यांना विविध प्रकारच्या पाईपांवरती 50% पर्यंत subsidy देण्याची घोषणा जाहीर केलेली आहे. आणि याच पाईपवर मिळणाऱ्या अनुदानाच्या योजनेची आपण सविस्तर माहिती घेऊ. त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल आणि तुम्हाला अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ दररोज तुमच्या मोबाईलवरती पाहायचे असतील तर तुम्ही ह्या चॅनलला एक वेळ सबस्क्राईब करून घ्या. तेव्हा चला व्हिडिओला सुरू करूयात. आता राज्यातील शेतकऱ्यांना कोणकोणत्या पाईपांवरती किती टक्के अनुदान मिळणार आहे हे पहा. यामध्ये HDPE पाईपावरती 50 रुपये प्रति मीटर ह्याप्रमाणे शेतकऱ्याला अनुदान मिळणार आहे. त्यानंतर PVC पाईपासाठी 35 रुपये प्रति मीटर असं अनुदान मिळणार आहे. त्यानंतर HDPE line related vinyl factor ह्या पाईपांवरती शेतकऱ्यांना 20 रुपये प्रति मीटर इतकं अनुदान मिळणार आहे. उदाहरणार्थ जर एखाद्या शेतकऱ्याने 100 मीटर HDPE pipe खरेदी केला असेल तर त्याला या योजनेअंतर्गत 5000 रुपये अनुदान मिळणार आहे. त्याचप्रमाणे PVC पाईपसाठी 3500 रुपये आणि HDPE line related vinyl फॅक्टरसाठी 2000 रुपये अनुदान शेतकऱ्यांना या योजनेमधून मिळणार आहे. यामुळेच राज्यातील शेतकऱ्यांच्या सिंचनाच्या खर्चात मोठी बचत होणार आहे. आणि या योजनेची पात्रता देखील अगदी साधी आणि सरळ अशी आहे. यामध्ये मुख्य दोन अटी अशा आहेत की शेतकरी हा महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असावा आणि त्या शेतकऱ्याच्या नावाने काही सातबारा असावा, म्हणजेच काही जमीन त्या शेतकऱ्याच्या नावाने असणे हे अनिवार्य आहे. असेच शेतकरी या योजनेमध्ये लाभार्थी म्हणून पात्र ठरणार आहेत. आणि तुम्ही जर या निकषांची पूर्तता करत असाल तर तुम्ही या योजनेसाठी शासनाकडे अर्ज सादर करावा असे देखील आवाहन शासनाने केलेले आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी तुमच्याकडे कोणकोणती कागदपत्रे तयार असावीत, त्यामध्ये तुमचा सातबारा, आधार कार्ड, रहिवासी प्रमाणपत्र, बँक पासबुक आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे पाणी उपलब्ध असलेलं प्रमाणपत्र. इतकी जर कागदपत्रे तुमच्याकडे असतील तर तुम्ही या योजनेमध्ये पात्र होऊ शकता. आणि ही सर्व कागदपत्रे तुम्हाला ऑनलाईन सादर करायची आहेत, म्हणजे हा फॉर्म ऑनलाईन तुम्हाला भरायचा आहे. तर ही होती शेतकऱ्यासाठी असणारी अत्यंत महत्त्वाची अशी योजना, ती म्हणजे शेतकऱ्यांना आता पाईपलाईनवरती देखील अनुदान मिळत आहे. त्यामुळे जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी या योजनेचा लाभ घ्यावा आणि आपलं अधिकाधिक क्षेत्र हे पाण्याखाली आणावं. आणि हो शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि इतरही शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तेव्हा भेटूया नवीन माहितीसोबत नवीन अपडेटसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय किसान.